कोस्टल रोडच्या बोगद्याच्या प्रवेशद्वारावरील फलक बदलण्यात आलेला आहे. TBM तंत्रज्ञान वापरून सर्वात मोठा व्यासाचा बोगदा असा फलक लावण्यात आलेला आहे. भारताचा पहिला समुद्राखालील बोगदा असा फलक लावण्यात आलेला होता. फलक बदलल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे.
काही वर्षामध्ये चर्चेत असलेला Coastal Road अखेर प्रवाशांसाठी सुरू झालेला आहे. मात्र याच कोस्टल रोडवर आपण जर पाहिलं तर सुरुवातीला जो लावण्यात आलेला प्रवेशद्वाराजवळचा जो बोर्ड आहे त्यावर आपण जर पाहिलं तर भारतातील पहिला समुद्राखालील बोगदा असं या ठिकाणी लिहिण्यात आलं होतं. हा जो बोर्ड, साईन बोर्ड आहे त्या ठिकाणी. मात्र आता जर पाहिलं तर इथे TBM तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वात मोठा व्यासाचा बोगदा असा नवीन बोर्ड जो आहे तो लावण्यात आलेला आहे. You are entering India's largest dye tunnel असं त्या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. TBM technology. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये आता सध्या हा बोर्ड जो आहे तो सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारण की आपण जर पाहिलं तर हा फलक पालिकेने बदलल्यानंतर या ठिकाणी आता वाद होण्याची शक्यता आहे. कारण की आधी हा जो बोगदा आहे तो समुद्राखालून जातो आणि समुद्राखालील सगळ्यात मोठा बोगदा आहे असं या ठिकाणी लिहिण्यात आलं. आणि त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जे लिहिण्यात आलेलं आहे तो म्हणजे नवीन TBM तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेला हा सगळ्यात मोठा बोगदा असं या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. आता पुन्हा एकदा नवीन फलक जो आहे तो देखील या ठिकाणी येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी आपल्याला नाव न घेण्याच्या अटीवरून हा खरं तर बोगदा समुद्राखालून जातो का नाही, हा मार्ग समुद्राखालूनचा आहे का नाही यावरून आता नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणचा धनंजय दळवी, Pudhari News, Mumbai.